दादासाहेब बोराटे, आपणास माझी विनंती, आपण स्टेजवरती या. रणजितजी गोडसे, ओंकारजी चव्हाण, आपणास विनंती, आपण स्टेजवरती या. बोलतायत ज्योतिरामजी बोराटे. परिषद गटातला गावना गावचा इतिहास आदरणीय अरुण आबांनी मांडला. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी या ठिकाणी. आणि भाऊ, हे मंदिर या ठिकाणी उभं मंडळी, आपणा सर्वांना माझी विनंती आहे की आपल्यासाठी निमित्ताला सन्मान्य राजाराम बापू, सन्मान्य हुलगे सरपंच, आपणास माझी विनंती, आपण स्टेजवरती या. आपण ही स्टेजवरती या. विठ्ठल बापू, आपणास माझी विनंती, आपण ही स्टेजवरती या. साजी सत्रे, विशालजी बागल, अतुलजी शिंदे, अतुल सेठ जाधव, गणेशजी सस्ते, अखिलजी काजी या ठिकाणी भाऊंचा सन्मान, दोघांचा एकत्रित सन्मान आपण या ठिकाणी करतोय. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या सन्मानासाठी. यानंतर भाऊ, आपला दुसरा सन्मान आम्ही या ठिकाणी करतो. आपल्याला गणेशाची मूर्ती देऊन सन्मान झाला. यानंतर
खरं तर भाऊ, पांगरी सारख्या ठिकाणी ब वर्गही नाही आणि क वर्गही नाही, ते आम्ही लवकर ब वर्गामध्ये घालू. शिंगणापूर ब वर्ग आहे भाऊ, त्याला त्या लोकांची अशी मागणी आहे की शिंगणापूर नातेपुते चौकापासून मंदिरापर्यंत चौपदरीकरण रस्ता व्हावा. तेही खातं आपल्याकडे आहे आणि मला खात्री आहे आपण त्यालाही पैसे देचाल आणि ते 100% तुम्ही देचाल. माझं अगोदरच बोलणं तुमचे झालंय आणि तुम्ही या ठिकाणी डिक्लेअर करावं एवढीच या निमित्ताने मी आपणास विनंती करतो. तसेच भाऊ, विकास कामाच्या बोलायचं झालं तर या गटाने आपण गेल्या 19 ते 24 मध्ये जरी एवढी मतदान झालं असलं तरी विकास कामाला भाऊ आपण तुम्ही कमी पडला नाही. या गटामध्ये जवळजवळ 168 कोटीची विकास कामं भाऊ 5 वर्षात आपण केलेत. तुमच्या परस्पर वाटणारे आम्ही तिघही या ठिकाणी आहे. सोमनाथ असेल, हरिभाऊ असेल, मी असेल, की जेवढा निधी या गटाला देता येईल तेवढा निधी आम्ही या गटाला दिला. गेल्या पंचवार्षिकमध्ये भाऊ आम्ही 168 कोटी एवढा निधी या बिदाल गटासाठी दिला. तोही जे कटापूरची पाणी योजना सोडून किंवा जलजीवन मशीनचे योजना सोडून जो आपण दिलेला निधी आहे तो गेल्या पंचवार्षिकमध्ये 168 कोटी रुपये आहे. भाऊ, दुसरी एक अशी मागणी आहे की जलजीवन मिशनचे प्रस्ताव या गटातील 5 गावचे पुण्यामध्ये बरेच दिवस भाव पेंडिंग आहेत.
आणि त्यामधील बिदालचा प्रस्ताव काल मंजूर झाला आहे आणि तो पाठवला आहे. आणि मला अशी माहिती मिळाली की आपण या पाणी प्रश्न, पाणी योजनेसाठी गुलाबराव पाटलांच्या सोबत मीटिंग लावली असं समजलं मला. तर भाऊ, माझी आपणाला विनंती आहे, या गटातील मोहीचा प्रस्ताव पुण्यामध्ये पेंडिंग आहे, वावरिऱ्याचा प्रस्ताव पुण्यामध्ये पेंडिंग आहे, पांगरीचा प्रस्ताव पुण्यामध्ये पेंडिंग आहे, थदाळेचा प्रस्ताव पुण्यामध्ये पेंडिंग आहे, बिजवडीचा प्रस्ताव पुण्यामध्ये पेंडिंग आहे आणि वडगावचा प्रस्ताव, शिंगणापूरचा प्रस्ताव, हेही गावं त्यापासून वंचित आहेत. मला खात्री आहे तुम्ही 100% पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील साहेबांच्या बरोबर मीटिंग करून याच्यावरती लवकरात लवकर मार्ग काढचाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. भाऊ, आपल्याकडं ग्रामविकास खाता आहे. आपणच म्हणताय मी जन्मापासून मरणाच्या शेवटपर्यंत सर्व लागणारं साहित्य, जे जे लागणारं विकास कामाबद्दलचं आहे ते आपण देतो म्हणला. खऱ्या अर्थाने ते खातं आपल्याकडं 25-15चं खातं आहे की जे करून जन्मापासून ग्रामपंचायत कार्यालय बांधण्यापासून ते मशानभूमीपर्यंत लागणारा सर्व प्रकारचा निधी तुम्ही देता. मला खात्री आहे की आपण आत्ताच परवा सांगितलं की मला की तू प्रत्येक गटातली 5 गावांची निवड करा. 100% भाऊ मी या गटातील 5 गावांची निवड करतो. मला माहिती आहे तुम्ही 50 कोटी निधी 25-15साठी या ठिकाणी देणार आहे या तालुक्यासाठी, मतदारसंघासाठी. अशाच दुसरं हेड भाऊ आपल्याकडं 30-54चं हेड आहे. 30-54लाही आपण 50 कोटी रुपये देतो असं मतदारसंघासाठी बोलला, त्याचाही आम्ही प्रस्ताव देऊ या गटाच्या वतीनं. खरं तर भाऊ तुमच्याकडे सगळ्यात मोठं खातं म्हणजे तुमच्याकडे सर्वात मोठं खातं म्हणजे मुख्यमंत्री ग्राम सडक योजना. मला खात्री आहे या गटातील बऱ्यापैकी गावं मी भाऊ आत्ताच्या प्रस्तावात घातलेत, आता मी सांगत नाही, पण येणाऱ्या काळात जेवढे तुम्हीच सांगितले मला की जेवढे 1-1.5 किलोमीटरपेक्षा जास्त रस्ते आहेत ते दर्जा बदलून घ्या आणि आपण पुढच्या वर्षीला मुख्यमंत्री सडकमध्ये घालून 100% या मान खटाव मतदारसंघातला रस्ता ना रस्ता, पूल ना पूल करण्याची आपण ग्वाही दिली. मला खात्री आहे तुमच्यासारखा धाडसी नेता, तुमच्यासारखा कर्तृत्ववान माणूस या महाराष्ट्रात 100% आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे दिलेला शब्द तुम्ही पाळचाल आणि या खात्याचं अतिशय चांगल्या पद्धतीने काम करचाल आणि करता आहे. मला खात्री आहे की आम्ही सर्व कंटाळतो तुमच्याबरोबर फिरून फिरून, पण भाऊ तुम्ही कंटाळत नाही. तुम्ही सकाळपासून 7 पासून रात्री 12 वाजल्या तरी काम करता आणि हाच कामाचा झपाटा असल्यामुळे तुम्हाला या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी हे महत्त्वाचं खातं दिलं आणि खऱ्या अर्थाने या मानखटावचा विकास भाऊ आपण 100% या काळामध्ये करचाल. भाऊ, आणि एक असा विषय आहे की या आपण तालीम आणि व्यायामशाळेसाठी निधी देतो बोलला. खऱ्या अर्थाने भाऊ, बिदालसारखं मोठं गाव आहे, या गावामध्ये युवकांची संख्या खूप मोठी आहे आणि या ठिकाणी एक अतिशय चांगल्या प्रकारची तालीम व्हावी अशी या सर्वांची मागणी आहे आणि मला खात्री आहे की आपण या तालमीसाठी 50 लाख रुपये देचाल अशी मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्याचप्रमाणे मोहीसारखं मोठं गाव आहे, त्याही ठिकाणची आपल्याला माहिती आहे तालीम पाडली आणि ते तालीम तेवढ्या पैशामध्ये होत नाही आणि त्याच्यासाठी आपण 50 लाख द्यावेत एवढीच मी लास्ट मागणी आपल्याकडे करतो. आणि खऱ्या अर्थाने भाऊ आपण आला, आमचं कार्यक्रमाची शोभा वाढवली, मनापासून मी तुमचं धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
जे माझ्यावर, भारतीय जनता पक्षावर मनापासून प्रेम करतात आणि ज्या लोकांनी मला घडवलं, वाढवलं, मोठं केलं, आज ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून तुम्ही माझा सत्कार करताय, पण मी अगदी नम्रपणे सांगेन, अवश्य मी ग्रामविकास खात्याचा मंत्री झालो असेल, पण हे सगळं आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातनं घडलं. मान खटावच्या मातीनं, खास करून या बिदाल गटानं जे आशीर्वाद माझ्या पाठीशी पहिल्या दिवसापासून उभे केले, जी ताकद माझ्या पाठीशी पहिल्या दिवसापासून उभी केली, कदाचित ती ताकद माझ्या पाठीशी उभी राहिली नसती तर हा जयकुमार घडलाच नसता. एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा नव्हे, चारदा तुम्ही मला आपल्या सगळ्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून निवडून दिलं आणि प्रत्येक वेळी या बिदाल गटानं खास करून माझ्या अधिकचं प्रेम केलं की आता मी सोलापूरचाही पालकमंत्री आहे. त्यामुळे एवढं सगळं पटापट मिळते माहिती नाही, पण मला किती मिळालं ते तुम्हाला माहिती आहे. या लोकांनी ठरवून ठेवलेलं आहे की याला आनंद होऊ द्यायचा नाही. मग निवडणूक जिंकायच्या आधी पण आणि निवडणूक जिंकल्यावर पण, मंत्री व्हायच्या अगोदर आणि मंत्री झाल्यावर पण, आणि शपथ घेतली की ह्याला कधी आनंदात ठेवायचा नाही. आणि देवाने ठरवलंय याला किती अडथळे आणले तरी अडथळे आणणाऱ्याच्या छाताडा उभा राहून याला पुन्हा उभा करायचा आहे, हे परमेश्वराने ठरवलेलं आहे. तेव्हा अशा अनेक असंख्य अडचणी आल्या, असंख्य माझ्यावर आरोप झाले, असंख्य ठिकाणी मला अडचणीत आणायचा प्रयत्न केला, पण लोणार बाबाचे, माझ्या मायमाऊलींचे, माझ्या बांधवांचे आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी उभे राहिले आणि सगळ्या संकटातनं मार्ग काढून जयकुमार गोरे सगळ्या संकटावर मात करून पुन्हा राज्याची सेवा करतोय, हे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने होतंय. त्यामुळे फरक पडत नाही डॉक्टर साहेब.
कुणावर संकट नाही आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर संकट आले, महात्मा फुलेंच्यावर संकट आलं, अहिल्यादेवींच्यावर संकट आलं, सावित्रीबाई फुलेंच्यावर तर संकटाची मालिकाच होती, त्यांच्यावर संकट आली. ठीक आहे, मी त्यांच्या पायाची धूळ आहे, पण माझ्यावर असंख्य संकट आली. पण शेवटी हा पण छत्रपती शिवाजी महाराजाचा मावळा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं पुढे चालणारा मावळा आहे. त्यामुळे अशा संकटाला आप्पा मी कधी भीक घालत नाही आणि जे आपल्या ह्याच्यात आहे ना ते कुणी काढू शकत नाही. त्यामुळं अशा असंख्य घडी आहेत की ज्यांना मी मंत्री झालेलं कधीच आवडलं नाही. आमदार झालेलं आवडत नव्हतं, मग मंत्री झाला तर विषय सोडून द्या. आणि त्याच्या पुढे सोलापूरचं पालकमंत्री झाल्यावर तर काय सांगू, नदीच्या कडेला पूजा घातल्या, काळ्या काळ्या भोवल्या कुठं कुठं बांधल्या, पण ती पण जादू नाही चालली, ती पण जादू नाही चालली. आणि मग काहीच जमलं नाही म्हणून मायमाऊलीनं पुढे मध्ये घालायचा प्रयत्न केला. मायमाऊली ज्याच्यात दम आहे ना, ज्या मर्दाच्या अवलादी असतात त्या मैदानात येऊन लढतात आणि ज्यांच्यात दम नसतो ते षडयंत्र करतात. या षडयंत्र करणाऱ्या अवलादी सुद्धा या महाराष्ट्रानं बघितल्या आणि त्यांचं पितळ उघडे पडले. आता काळजी करू नका, मी काय बोलणार नाही त्या विषयावर. लोणार बाबा बघून घेईल, शंभू महादेव बघून घेईल, सिद्धनाथ बघून घेईल, विठुराया बघून घेईल, मी काय त्याच्यावर राहणार नाही. आणि आता बघतोय आस्ते आस्ते सगळ्यांच्या. पण मी कायम सांगितलं की मी कुणाच्या वाटेला जात नाही, आपल्या वाटेला कुणी जायचं नाही आणि आपल्या वाटेला गेला तर आपण सोडत नाही. अनेकांना वाटलं हे फक्त बोलतोय, पण मी तेही सांगितलं की सावज टप्प्यात आल्याशिवाय मी हात घालत नाही. मग वर्ष लागेल, 2 वर्ष लागेल, 3 वर्ष लागेल. आता सगळे सावज टप्प्यात आहेत, आता सगळे सावज टप्प्यात आहेत.